सगळ्यांना. तर बघा, आम्ही आले मालाची खरेदी करायला आज. बघा, छानपैकी. मस्त असं माल लावलेला आहे बघा.
सगळे इथं बदललेत. महिन्यात फोन आलता का?
छानपैकी इकडं बॉक्स आहेत सगळे मुलींचे ड्रेस, शर्ट, पॅन्ट.
दुकान ओपन झाल्यापासून आम्ही गिरायक आहे. दुकान माझं आहे.
व्हाईट शर्ट, कुर्ती.
माने ते गावाकडे गेला.
इकडे बघा, मस्त असे सलवार कुर्ती आहेत छानपैकी.
बॉक्सिकल मामा जोरदार माल जुना.
इकडे स्टार गोल्डचे मुलींचे ड्रेस आहेत. त्यानंतर इकडे रिच बॉयचे, सिटी बॉयचे ड्रेस आहेत बघा. तर बघा, छानपैकी असे ड्रेस असतात इथं. आम्ही खरेदीला इथंच येतो पहा. वेगवेगळ्या टाईपचे पाहिजे असे प्रिंटेड, प्लेन पाहिजे असे ड्रेस आहेत. पाहिजे अशा आपल्या रेटनुसार मिळतात. हलके भारी सगळे क्वालिटी आहे तिथं. तर बघा, इकडच्या साईडला गाऊन पण आहेत. इथे बघा, इथली गाऊनची जागा बदललेली दिसती. सगळे असे प्रिंटेड प्लेनमध्ये, नंतर आपले अल्फाईनचे, कॉटनचे, नंतर असे लेनिनमध्ये असे सगळे गाऊन आहेत पहा. छानपैकी पहा, तुम्ही पाहू शकता हे गाऊन. छानपैकी क्वालिटी आहे. तर आम्हाला आज मोठे जीन्स आणि आरमानी पॅन्ट घ्यायचे आहेत पहा. आले. तर बघा, आम्ही ते पॅन्ट काढतो आरमानी. इकडे जीन्स पण आहेत.
40.
38 नाही, 38 पर्यंत. 40 काढा, 38.
इकडे सगळ्या जीन्स आहेत अशा मस्तमध्ये. इकडे बरमुडे वगैरे सगळे आहेत. छानपैकी नाईट पॅन्ट आहेत. तर बघा, तर चालतंय, व्हिडिओ पुढे चालू राहते असाच. कॉटन कँडीचे शर्ट वगैरे पाहिजे तसा माल आहे आपल्याला. 3-4मध्ये म्हणलं तर, नंतर आपल्या नाईट पॅन्ट.
सगळे जिकडे बघेल तिकडे बॉक्सच बॉक्स आहेत बघा इकडं. गोडाऊनच आहे कपड्याचं पूर्ण मस्त मध्ये.
तशीच डिझाईन, फक्त कलर चेंज पाहिजे, तशीच डिझाईन असेल.
तर बघा, छान असे शेरवानी आहे तिथं.
आणि समुद्रामध्ये.
मस्त. आपल्याला पाहिजे ते आपण घेऊ शकतो बघा. कलर पण छान आहेत, एकदम फेंट असे लाईट कलर आहेत.
त्याच्यात काय टाकू? ह्याच्यामध्ये साईज काढू का?
मस्त आहे बघा.
एम साईज आहे, एल टाकू.
आता लग्न सराई चालू असल्यामुळे आता सर्वांनी जरा जास्त चालतात. कलर पण आहेत पाहिजेत तसे मस्त छानपैकी. तर बघा, चाललंय आमचं शर्टचा माल काढायचं चाललंय बघा.
काढले तुम्ही 5 मिनिटं.
तर बघा, हो का काढलाय आम्ही माल, शर्टचा आणि पॅन्टचा माल काढलेला आहे. आणखी काढायचं चालू आहे तिकडं. एवढा ढिगाळ घातलाय बघा. तर बघा छानपैकी. तर बघा, अशा मस्त अशा जीन्स आहेत, शर्ट आहेत. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. नंतर पुढचा माल मी दाखवेनच तुम्हाला आणखी. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. चला, बाय.